हे सायरला माहिती नव्हता.
मस्त की बटर वगैरे लावतोय. कसं आहे?
माझी पण माझी पण.
हा हा कचकी.
हम्म.
हा कसा आहे?
एक नंबर. एक तास आहे, दीड तास आहे.
अरे भीज हे नाही भिजलं पाहिजे भाई.
हा हा.
त्याला ते त्याला ते.
सगळ्यांनी काढा, सगळ्यांनी काढा. आपापलेला आपापलेला पार्ट टू ब्लॉग बघ ब्लॉग.
फार दिवसान मामी आलो गावा तुमच्या आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये. आता कालचा व्लॉग आलाच असेल, दिवसाला एक एक व्लॉग तुम्हाला शंभर टक्के पडणार आहे गणपतीतला. आता आम्ही जातोय कोफीत. कोफीतला Hidden gem म्हणून एक आहे प्लेस आहे, एक चांगला प्लेस असेल, I don't know, मी गेलो नाही. आता हे मला नेत आहेत सोनूदा आहे, अं, प्रतीकचा भाव प्रणय, सोनूदा आणि माझा भाव आहे. हा, इज्जत. आता जाताना बघू काय कसं काय आहे ते, आणि पाठवून मग पब्लिक येणार आहे आपली सगळी. चला बघूया. आणि पाऊस पण, पाऊस काय ऐकत नाही आज.
पाहिजे पावसाळा मध्ये फिरायची मजा ना.
पावसाळा उ- पण ऊन पाहिजे होता.
कोकणात जरा पाऊस लागतो.
हम्म. तर आता आपण आलोय कोळसा घ्यायला. कोळसा घेत आहेत सोनूदा आणि दादा, कोळसा घेतात. तर पेटणार कसे? आणि लाकडं वगैरे मस्त घेतलेले आहेत. चिकन आणाय चिकन आणण्यासाठीच गेले, आमचा अर्धा तास तरी गेला असेल. चल भरपूर वेळ. ओके.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
ते कधी जायचं रे काम कामाला? तो कधी ठीक कधी करायचं? कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडेच आहे. हो, तो म्हटलं मुंबईवाल्याने करायला का आता गणपती गणपती काय करून टाकलं.
मग कधी जाणार आहोत?
बघूया आता टाइम कधी टाइम कधी आहे तुझा?
सोनूदा सोनूदा बोलत सोनूदा आता सोनूदा इज्जतच देत नाही. आता मला कुठं दिसतंय. तू मनात घेतलंस ना, आता पण ट्रॉफी. सोनूदाचा विषय लय हार्ड आहे. आम्ही आता कायच घेतलं नाही, यांच्या अचानक मध्ये बाहेर बोलला जाऊया आणि मला पण आणत नव्हते, तुम्हाला माहित असेल. मला रोहित तू यायचाच नाही आहे ना, तुला गाडी चालवतोय म्हणतो तुला नाही नेणार, आणि सोनूचा हसतोय बरोबर काढताय. आता काय बोलायचं. मग नंतर सोनूदाला माझी दया आली, सोनूदा बोलला चल असू दे, रडू नकोस, भाव आहे, ये तू पण.
हा भाव
म्हणून आलोय. हा जो आहे ना पुढचा एक नंबरचा असू दे आता. काय
हा बघ कसा आहे हा मिनी वॉटरफॉल.
हा बघा आम्ही हो पावसाने पावसाने आम्हाला साथ दिली.
अरे क्वारी, I am coming.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या लोकेशनवरती आलेलो आहे. माझ्या आता गा- जे सगळं सामान होतं ना ते दादानी घेतलंय. का घेतलंय तुम्ही तर आता सिनेमॅटिक व्ह्यू पाहिलाच असेल तर तुम्हाला समजलं असेल का घेतलंय ते. मला बोलण्याची आवश्यकता नाही असं मला तरी वाटतंय. सोनूदा सोनूदा नाही, सोनूदाचा विषय नाही. सोनूदा बरोबर सगळं सगळं काम वगैरे सामान वगैरे घेतोय. हा दादा आहे ना बरोबर. अं, एक म्हण आहे, ती म्हण मला आत्ता आठवत नाही आहे, सांगतो तुम्हाला, जर आठवली तर नक्की सांगणार. आणि हो, जरा या व्लॉगला पण इज्जत द्या. आपल्या खेकडाचा व्लॉगला कसे दोन हजार व्ह्यूज गेले, जराशी तरी इज्जत द्या. म्हणजे आता दररोज दररोज आपण व्लॉग बनवी, तुम्ही पण बघाल, इज्जत भेटेल. सोनूचा कोळसा टाकतोय आता, आणलेले लीला हॉटेलमधून. बॉडी बघा, बॉडी बघा, आधी ह्याच्यापेक्षा भारी बॉडी होती. आता काय, आता रट्टिया झालाय सोनू आपला. हा बघा लाकडं वगैरे आहे, बॅगेत ना लाकडं आणलेली आहे बॅगेतून. ते काय टी शर्ट आहे वाटतं, जाऊ दे. त्याच्यात काय आहे, दही आहे, दही आणि बटर आहे, दही आणि बटर आहे, आणि टोमॅटो वगैरे आहे, आणि थम्सअप, दोन थम्सअप आहे. आग बघा कशी लावते भारी. पण काय सोनूदा ही शेगडी आणलाय ती भारी आणलाय. उद्घाटन आत्ताच होतं या शेगडीचं. कसा पेटवते आता बघूया. <laughs> ही बघा, यांनी पानं आणलं. कुठली कुठली आहेत पानं काय माहित, पण आणलंय. कोंबडीचं पीस बघा कसले आहेत, नुसता रुप्पा बिल्ला भुंगा.
इकडं आपला पेटते, शेगडी पेटले
My favourite.
काली. ह्याच्यात इथं खेकडी वगैरे भेटली असती तर जरा मजा आली असती. खपी खेकड्या नाहीत ना. आता सोनूचा पीस बघ कशी करत. माझ्या पाठी बॅकग्राऊंड कशी आहे दिसत ना. हा. कसला सिनेमॅटिक कधी सिनेमॅटिक येतात याडा. पाऊस येण्याची दाट शक्यता मला तरी वाटतंय. बघू पाऊस येतोय की नाही.
काय मसाले
चिकन तंदुरी मसाला बघूया आता. मॅरिनेट अँड ऑल. एका पिशवीत सगळे चिकन वगैरे टाकले नाही, दही वगैरे टाकतायत आणि कसा एकदम कस्ती करून मॅरिनेट करतायत.
कदमांचा विषय हार्ड काय
तर मित्रांनो सोनूदाच्या पाठी सोनूदाला आहे ना टॅटोचा लय आवड, इकडं तिकडं लय टॅटो लय काढतो तो. कुठला काढला बघा, महाराजांचा इज्जत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आहा. एकदा जर का कोळसा पेटला ना तर लगेच होईल फटाफट, असा सोनूदा बोलतोय. बघू आता फटाफट होतोय की लेट होतोय. फक्त कोळशाला लय वेळ लागतो कोळसा पेटायला. पेटतोय पेटतोय.
तर आता आपल्याला जॉईन झाले. आधी आम्ही तिघ जण आलेला पुढं सगळं ओके मध्ये करायला. आता हा आलाय सैराट. हॅलो काय
काय किती भेटली बघा.
ह्याला ह्याला एकच ज्याच्याकडे कॅमेरा येईल ना पहिले हॅलो काय, त्यानंतर त्याच्यावरती हात घेईल. आधीच्या व्लॉग मध्ये पण बघितलं असेल. आणि इकडे दोघी जण आले, ते व्हिडिओ शूटिंग करतायत. तिकडे पाठी येत आहेत, पाठी दोघं जण आहेत. त्यांना प्रश्न पडला आहे आम्ही ही नदी क्रॉस कशी करू, एक प्रश्न पडला आहे. तर आता ते त्यांच्या लेवलला येतील. आणि इकडं अजून सुरू आहे, अजून काय कोळसा पेटला नाही, पेटतोय पेटतोय पेटलाय, पडला विश्वास पडला.
या तऱ्हेने स्वारीत एकाची भवानी झालेली आहे.
झालेले आहे.
स्वारीला जावं लागतं, कोणाला चांगल्या वर व्हावे लागतात. तर आमच्या मित्राच्या झालेले आहे. आता आमचा हा जो ट्रॅव्हलिंग आहे स्वारीसाठी तो चांगलाच आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही कलेजी कलेजी
आता आता सोनूला सोनूला ह्याच्यावरती बटर लावतोय.
तुम्ही आहे फक्त.
याला वाट लाग हा कलेजी आलेली आहे पहिली पहिली भवानी कलेजेची.
ए फोटो काढा, चांगला किती फोटो काढाल.
आणि तिकडे व्हिडिओ शूटिंग अँड ऑल, त्यांना इग्नोर मारा. इकडे कलेजी बघा. हा दुसरा आला लेग लेग पीस आला. आता त्याच्यावरती बटर. अरे लवकर लवकर बोलायचं होतं. ओ हा कसली आ कसली ते हा हा एकदम. एवढी कोयती अजून हातान कापतोय, हातान तर काय त्याच्या फुटत पण नाही का आता.
कुठला अर्धा केला मी, अर्धा केला दोघं
काय चल काय बोलायला नाही काय.
देवाला घाबर. लागलं का?
तिकडं स्टार्टिंग असते ना जरासा, ते आम्ही जागेवाली जाग त्याच्यासाठी ठेवतो, जो जरासा ठेवायचा असतो.
कसा आहे?
माझी पण माझी पण.
हा हा कचकी.
हम्म.
हा कसा आहे?
एक नंबर. फक्त आता ते बनवलेलाच चव असते.
तू बनवलास की सोनूदान बनवलाय?
दोघांनी.
मी बाबा बघत होतो तेव्हा सोनूदाच काम करत होता. ही दुसरी फॅमिली आली. इकडचा असा स्पॉट आहे तो फेमस आहे. ही बघा तिसरी फॅमिली. आम्ही आम्ही होतो तेव्हा कोण नव्हता. जेव्हा सगळा झालाय तेव्हा आले.
एवढंच आहे.
हा
वाशी नाही ना, वाशी नाही ना, दीड तास आहे.
अरे भीज हे नाही भिजलं पाहिजे भाई, त्याला ते त्याला व्हायरल नाही.
बर, सगळ्यांनी काढा, सगळ्यांनी काढा. आपल्याला आपापल्याला पार्ट टू ब्लॉग ब्लॉग.
ते येतो गरम करायला परत.
Have it, have it, no cancel.
View बघा, व्ह्यू ला इज्जत द्या. तिकडं सोनूदा आहे तो काम करतोय, जरा बघतोय तंदूर वगैरे. आणि हा बघा
उतारा काढतोय. हा, वड वड बाची.
वड बाची कौल.
तर आपण आता क्वारीत आलेलो आणि आता आपण सगळे अ, जातो इकडून. आयुष येणार होता पण काही कारणास्तव त्याला आपण परत पाठवलं आणि आता तो आउटो करण्यासाठी, आता मी आउटो करण्यासाठी आता आपण इकडून सगळे निघालोय. पहा इथून ही क्वारी आपली, हा फुल धबधबा, दोन धबधबे आहेत, हे Hidden gem आहे आपल्या इथलं. पण आता त्यांना ते दोघे येणार होते, पण आयुष अं, माझी दिदी आहे, दोन दिदी आहेत, तर त्यांना सोडण्यासाठी गेला आहे. तर अं, आता तो काही येणार नाही, मग मीच आउटर करतोय. आम्ही आता इथून चाललोय. आम्ही दुपारी आलेलो आणि आता आम्ही इथून चाललोय. आम्ही दोघं तिघं जण आहे, साईराज आणि प्रणय. तर आम्ही तिघं तसं चाललोय. वाजलेत अं, समथिंग साडेपाच वाजलेत, पाहू शकता आपण साडेपाच वाजलेत. आम्ही अ, तीनच्या आसपास आलेलो आणि खूप मजा केली. आम्ही भिजलो वगैरे, फोटोज वगैरे काढले आणि आता आम्ही इकडून निघालोय. तर असेच आम्हाला सपोर्ट करा, अ, खूप सारे प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि अ, खूप आम्हाला असं
अरे कहना क्या चाहते हो?
बाय.
आपल्याला कोणाच्या जाहिरातीची गरज नाही आहे, कारण आपलं नाव पहिल्यापासूनच टॉपला आहे.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.